आज आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण आहोत बिडकिन बाजारामध्ये शेतकरी मित्र आपण जाणून घेऊयात हे आज कापसाला काय बाजार भाव मिळत आहे आली काय बाबा तुम्ही इथे आपल्यासोबत व्यापारी आहे त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण की बाबा नाव काय तुमचं थोडंस जवळ आहे सांगा बरं किती वर्षापासून तुम्ही तुम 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 कापूस करते करता काय अनुभव तुमचा दहा पंधरा वर्षचा या वर्षाचा अनुभव काय कापू म्हणजे पावसाने पूर्ण कापूस खराब झालेला आहे खराब झाला पाच क्विंटल हा हा त्याच्यामध्ये नियम एकली भरपूर कसं कसं जायचं बरोबर आहे आणि टाकला असता सात तारखेवर टाकू शकत नाही टाकू शकतात आवडतात काय सध्या कातल भाव काय चौसष्ट रुपये म्हणजे सहा हजार सातशे रुपये मागच्या आठवड्यामध्ये आपण बघितलं की सात हजार शंभर पर्यंत कापसाचा भाव गेला होता पण सात हजार गेला बरं कापसाला भाव काय वाढतो आपल्याला दिसत नाहीये आणि सी सी आयचे केंद्र सुरू झाले का राज्यात उद्यापासून होणार उद्यापासून होणार काय भाव देणार ते सध्या आठ हजार रुपये हजार मग आपण आठ टक्के महू बरं आपल्याकडे त्या भावाने खर्दी बाजारमध्ये होणार त्या भावाने आपल्याकडे नाही खर्दी होऊ शकत नाही बरं काय कापसाची ती भाव वाढतील का नाही वाढतील काय पुढे मी ना अर्धाचा माल घेणार आहे पुरा माल नाही घेणार हा क्विंटलला पाच किलो म्हणजे काय शेता बारा वाटा कुंटल अशी तुमचं काय नाही बाबा काय का शेतामध्ये तुमचं आहे काय परवडतंय कापसाच भाव तुम्हाला सध्या

बर काय असते बरं बरं ठीक आहे बरं का नमस्कार शेतकरी मित्र आज आहे दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आज आपण आहोत पिक्कीमी या बाजारामध्ये आणि आपल्या खोर आहेत व्यापारी आपण त्यांच्याकडे जाऊन घेऊयात आज आपल्याला काय बाजार भाव मिळत आहे बहुतुमचं नाव सांगायचं बरं काय आहे सध्या कापसाची किती आवक कशी आहे कापसाची चांगल्या प्रमाणात आहे का सहा हजार सातशे रुपये चांगले कापसा आवक आहे सातशे आठशे पर्यंत बरं काय कापसाची भाव वाटणार की नाही वाढेल का सीसीआयचे केंद्र कुडकुडं सुरू झाले राज्यात ठिकाणी चालू झाले पण अजून घेऊन काय भाव दिलाय त्यांनी सध्या सी सी सीसीआयला आठ हजार आठ हजार रुपये बरं तर हे होते मित्रांनो आज